सध्या सोशल मीडियावर एक वाक्य चांगलंच व्हायरल होत आहे, मतपेटी रिकामी असूनही लोकप्रिय असावं राज ठाकरेंसारखं. आता तुम्हीच बघा ना, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मनसे भुईसपाट झाली. जिथे मनसेच्या अस्तित्वाची लढाई होती तिथेच मनसेला माघार घ्यावी लागली. मात्र तरीही मनसे राजकीय पिक्चरच्या बाहेर गेली नाही. विधिमंडळात राज ठाकरेंचा एकही आमदार पोहोचू शकला नाही. परंतु त्याच राज ठाकरेंचे मनसैनिक तुम्हाला लवकरच सरकारमध्ये दिसले तर आश्चर्य वाटायला नको. आता यात बऱ्याच गोष्टी आहेत. हे शक्य आहे का? मनसेची मान्यता जवळपास रद्द होण्याच्या तयारीत आहे. येत्या निवडणुकीपर्यंत कदाचित त्यांचं अधिकृत चिन्ह इंजिन सुद्धा त्यांच्या सोबत असेल की नसेल इथपर्यंत शंका आहे. कारण निवडणूक आयोगाचे कुठलेच निकष मनसेला पूर्ण करता आलेले नाहीत. तरीही मनसे सत्तेत कशी येणार आणि असं झाल्यास हीच मनसेसाठी नवसंजीवनी ठरणार का? या सगळ्या मुद्द्यांची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उकल करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हापासून मनसे यंदा सत्तेत बसणार आणि महाराष्ट्रात भाजपचं सरकार येणार, किंबहुना मुख्यमंत्री देखील भाजपचाच होणार असं भाकीत राज ठाकरेंनी केलं होतं. यातल्या दोन गोष्टी खऱ्या ठरल्या. फक्त मनसे सत्तेत तेवढी बसू शकली नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेंनी त्यांच्यासाठी एक पोस्ट टाकली. त्यात त्यांनी फडणवीसांचं अभिनंदन करत त्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर फडणवीस यांनी देखील या गोष्टीवर भाष्य करत बरेच खुलासे केले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मनसेनं आम्हाला लोकसभेत खुलेपणानं पाठिंबा दिला, त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. विधानसभेला आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्रात त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या लोकांनी निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? त्याचबरोबर आम्ही तीन पक्ष असल्यानं आमच्याकडे त्यांना देण्यासाठी जागाच नव्हत्या. ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा निर्णय घेतला. इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, त्यांना मतं चांगली मिळाली आहेत. त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. मला वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार एकसारखे आहेत. त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणात जुळतात. त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आहे, आनंद आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य असेल तिथे त्यांना सोबत घेता आले तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू, असं मोठं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आता फडणवीस हे महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत बोलले असले तरी त्यासाठी सुद्धा राज ठाकरेंना पक्ष टिकवणं गरजेचं आहे. त्यांचं चिन्ह गोठवलं गेलं तर मग त्यांना मनसेचं नाव जरी असलं तरी अपक्ष म्हणून लढा द्यावा लागेल. हे नक्कीच त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतं. आणि एकूणच महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय चित्र बघितलं तर सध्याच्या घडीला तरी स्वबळावर लढणं महाराष्ट्रात शक्य नाही असंच चित्र आहे. जे स्वबळावर लढले त्या सगळ्यांचा सुपडा साफ झाला. त्यात मनसे, प्रहार, एम I am, स्वाभिमानी शेतकरी संघटना असे अजून बरेचसे पक्ष आहेत. Raj Thackeray यांच्यात राजकीय कौशल्य असलं, ते कितीही लोकप्रिय असले तरी त्यांच्या बदलत्या भूमिका आणि कुणाची न घेतलेली साथ यामुळं नेहमीच त्यांना अपयश येतं. त्यांची सुरुवात चांगली होती, परंतु तो काळ खूप वेगळा होता. हा काळ खूप वेगळा आहे. त्यामुळं राज ठाकरेंना पक्षाचा जम बसवण्यासाठी सुरुवातीला भाजपसारख्या मोठ्या पक्षाची आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या फळीची गरज आहे, हे नाकारून चालणार नाही. कुठेतरी हीच गोष्ट राज ठाकरेंचं लोकसभेतील सहकार्य लक्षात घेऊन भाजप मनसेसाठी नवसंजीवनी ठरू शकते. आता ती कशी? तर राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून भाजप तसंच मित्र पक्षानं विधान परिषदेच्या अनेक आमदारांना उमेदवारी देत निवडणूक प्रतिष्ठेची केली. यात भाजपनं चंद्रशेखर बावनकुळे यांना कामठी तर राम शिंदे यांना कर्जत जामखेड विधानसभेतून उमेदवारी दिली. तसंच शिवसेनेनं रिसोड विधानसभेतून नुकत्याच विधान परिषदेवर गेलेल्या भावना गवळी यांना उमेदवारी दिली. तसंच अजित पवार यांनीही पाथरीतून राजेश विटेकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. यातून चंद्रशेखर बावनकुळे आणि राजेश विटेकर निवडून आले. त्यांच्यासोबत भाजपचे गोपीचंद पडळकर, रमेश कराड, शिव <coughs> शिवसेना शिंदे गटाचे प्रवीण दटके आणि राष्ट्रवादीचे आमशा पाडवी हे विधान परिषदेचे आमदार विधानसभेत निवडून आले. त्यामुळं या विधान परिषदेच्या सहा जागा सध्या रिक्त झाल्या आहेत. आता या सहा जागांपैकी चार जागा या भाजपच्या आहेत तर दोन जागा प्रत्येकी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या आहेत. तर राज ठाकरेंना जर सत्तेत बसायचं असेल तर त्यांच्याकडे विधान परिषद हा एक पर्याय असू शकतो. त्यासाठी भाजप हा एकमात्र पर्याय सध्या राज ठाकरेंकडे आहे. असंही भाजप राज्यात स्वबळावर सत्तेत आहे. विधान परिषदेवर सुद्धा भाजपच्या सर्वाधिक जागा आहेत. त्यामुळं राज ठाकरेंच्या मनसेचं अस्तित्व वाचवण्यासाठी भाजप त्यांना मदत करू शकतं अशी शक्यता आहे. किंबहुना यात भाजपला कुठलीही अडचण येणार नाही, कारण येत्या काळात महापालिकेच्या निवडणुका आहेत. यातही स्थानिक पातळीवर भाजपला मनसेचा फायदा होऊ शकतो आणि मनसेचा विचार केला तर मनसेसाठी विधान परिषदेचा दरवाजा म्हणजे मागच्या दरवाजातून थेट सरकारमध्ये एंट्री मिळू शकते. यातून निवडणूक आयोगाच्या निकषानुसार मनसेचं अस्तित्व पुन्हा जिवंत होऊ शकतं. किंबहुना त्यांचं चिन्ह आणि पक्षाची मान्यता रद्द होण्यापासून तुर्तास त्यांना दिलासा मिळू शकतो, कारण महापालिकेच्या निवडणुका सुद्धा आता तोंडावर आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आता कुठल्याही क्षणी घोषित होऊ शकतात. यातही भाजपचं मैदान आता महापालिका निवडणुकांसाठी बऱ्यापैकी तयार झाल्याचं दिसून येत आहे. त्यात त्यांना स्थानिक पातळीवर राज ठाकरेंची साथ ही मोलाची ठरू शकते, कारण अर्थातच विधानसभेत विरोधात असल्यामुळं मनसे आणि महायुती यांचा फायदा महाविकास आघाडीला झाला. तो फायदा स्वतःकडे वळवून घेण्यासाठी आणि मराठी मतदारांना आकर्षित करण्यासाठी Raj Thackeray महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. आता राज ठाकरेंसाठी अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळं भाजपनं जर का विधान परिषद मनसेला देण्याचा प्रस्ताव ठेवला तर राज ठाकरेंना या प्रस्तावाचा स्वीकार करण्याशिवाय टिकून राहण्याचा दुसरा अन्य मार्ग नाही. त्यामुळं Raj Thackeray या प्रस्तावाला मंजुरी देऊ शकतात. आता हे नियमांच्या विरोधात आहे का असंही आपल्याला म्हणता येणार नाही, कारण विविध राजकीय स्तरावर याचे अनेक उदाहरणं आपल्याला सापडतात. यात रिपाई हा पक्षही त्याचंच उदाहरण आहे. रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले हे कुठलीही निवडणूक न लढवता गेली कित्येक वर्ष राज्यसभेवर आहेत. ते एकटेच केंद्रात आहेत, त्यांच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळं रिपाई हा पक्ष अस्तित्वात आहे. विशेष म्हणजे त्यांनी राज ठाकरेंसारखी लोकसभा सुद्धा लढवली नाही. विधानसभेतही त्यांचं अस्तित्व नाही. कदाचित त्यांना एक जागा सोडण्यात आली होती, परंतु तिथेही त्यांना विजय मिळाला नाही, तरीही त्यांच्या अस्तित्वावर कुठलीच गदा आली नाही. सांगायचं तात्पर्य हेच की रिपाई मैदानात राहू शकते, तर मग मनसेचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांच्याकडे सुद्धा हा पर्याय निश्चित असू शकतो. एकंदरीतच देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याचं अनुमोदन करत राज ठाकरेंनी जर विधान परिषदेसाठी भाजपसोबत चर्चा केली आणि ही चर्चा अनुकूल राहून भाजपनं मनसेला विधान परिषदेवर संधी दिली तर मनसेसाठी ही नवसंजीवनी ठरू शकते, कारण उद्धव ठाकरेंसोबत बिघडलेल्या संबंधामुळे त्या दोघांची युती होईल असं दिसत नाही. तसे प्रयत्न राज ठाकरेंचे याआधी करून झाले, मात्र उद्धव ठाकरेंनी हातात हात दिला नाही. आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत आहेत, त्यामुळं तो पर्याय केव्हाच राज ठाकरेंच्या लिस्टमधून मागे पडला आहे. मनसेला विधान परिषदेवर संधी मिळाली तर अर्थात पहिलं नाव हे बाळा नांदगावकर असणार आहे. त्यानंतर संदीप देशपांडे, अमित ठाकरे, राजू शिंदे हे देखील पर्याय राज ठाकरेंसमोर आहेत. मात्र आता त्यांना किती जागा मिळणार, भाजप याचा निर्णय घेणार का, त्यावर या मुद्द्यातलं तथ्य कळेल. हे सगळं असं असताना हे सगळं असं घडताना बघणं खूप रंजक ठरणार आहे. यात शिंदेंच्या शिवसेनेची आणि राज ठाकरेंच्या मनसेची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची असणार आहे. याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी मनसेला नवसंजीवनी देण्यासाठी भाजप पुढे सरसावणार का, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.